हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसे काय आहात? I hope तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर गेले 2-3 दिवस झालं माझ्यामध्ये डेंग्यूची लक्षणं दिसत आहेत. मला ताप आहे, हाडदुखी आहे, सांधेदुखी आहे, म्हणजे अक्षरशः न सहन करण्याच्या पलीकडं चालली ती. पण काय करणार, कामं तर आपल्याला करावीच लागतात. आणि आपलं कोणी नसेल ना बघायला तर मग असून करावं लागतं. तर काही लोकांना असं वाटतं की बाबा शांत आहे, कशी बाई खूप आगाऊ आहे, घरातले किती शांत आहेत. पण खरं सांगू का तर दिसतं असं कधीच नसतं. आपण काय सहन करतो हे आपल्याला माहिती असतं. त्यामुळं मी जास्त कोणाचा विचार करत नाही की मला कोण काय म्हणतं याचा. तर आता सध्या तरी ना घरात माणसं आहेत, तर माझ्या 2 बहिणी आहेत आणि नवरदेव आणि मुलगा. तर यांच्यासाठी स्वयंपाक करून ठेवला आहे आणि आता मी कामाला जायची तयारी करते. कारण संध्याकाळी आल्यावर हे सगळं करणं माझ्यासाठी फारच अवघड जातं. तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कमेंट करायला विसरू नका. रोज रोज व्लॉग करायला मिळत नाही कारण माझ्याकडे वेळच नसतो, माझी खूप घाई गडबड होते. आणि संध्याकाळपर्यंत हे असंच किचन ओटा वगैरे ठेवलं ना तर मग मुंग्या लागतात. आणि आमच्याकडं पाण्याची सोय नाही आहे. म्हणजे घरात मी हे घर घेतलं होतं, कसं बसं घेतलं होतं, लोन वगैरे गोल्ड लोन केलं होतं आणि डाऊन पेमेंट केलं आणि मग बाकीचे जे पैसे होते ना ते मी होम लोन केलं. ते काय मी माझ्या हसबंडच्या नावावर केलं, पण डाऊन पेमेंटसाठी मी गोल्ड लोन केलं होतं. तर त्यामुळं मी काही टाकी वगैरे पाण्याची वगैरे बसवायला खर्च नाही करू शकले. कामावर जाताना ना आम्हाला हा माणूस दिसला. असं ना आपण ना कधीतरी हरल्यासारखं वाटत असलं आणि असं काहीतरी बघितलं ना की वाटतं बापरे, हा पण ती नको त्या गोष्टींसाठी रडतो.
काय झालं? अंश मला घर बनवायला शिकवतोय कारण मी खेळत नाही. आणि आज माझा अवतार जर बघितला तर काही खरंच नाही. मी आल्यावरती कपडे पण चेंज केले नाही, त्यात वॉशिंग मशीन खराब झाली, खास खूप गोंधळ झालाय. आल्या आल्या पहिले हातपाय धुतले आणि पहिला स्वयंपाक बनवला, कारण काही लोकांना नाईट शिफ्टला घरातला जायचं असते म्हणून. आणि आता मशीन पण खराब झाली, कपडे पण धुवू शकत नाही. आणि हा लागलाय मागं खेळ खेळ म्हणून आगाऊ पोरगा.
घरी आल्याच्या नंतर स्वयंपाकाला काय करू सुचत नव्हतं. मग चपाती पापड केले आणि डाळ केली आणि लोणचं घेतलं आणि लिंबू, कारण माझ्या तोंडाला अजिबात चव नाही आहे, तोंड कडू आहे कारण ताप खूप आहे मला. मग मी अंशला झोपवलं पहिल्यांदा, खाल्लं आणि अंशला पहिल्यांदा झोपवलं आणि मग कपडे हाताने धुवून घेतले कारण मशीन खराब आहे त्यामुळं. आणि नंतर मी ना माझ्यासाठी चहा बनवला कारण मला चहा प्यायचा होता, कारण काही खाल्लंच जात नाही आहे माझ्याच्याने.
माझं सगळ्या स्त्रियांना एकच म्हणणं आहे की ना स्वतःसाठी काहीतरी कमावून ठेवा. जी चूक मी केली ना ती करू नका. काहीतरी स्वतःसाठी एवढं कमावून ठेवायचं की आपल्याला जर का कधी बरं नसेल किंवा तुमची जर इच्छा नसेल कमवायची, थोडे दिवस आराम करायची, तर कमीत कमी तो आराम करता आला पाहिजे. आणि म्हणजे कसं आपण कमवतो, सगळं खर्च घरी लावतो आणि जर तिथून आपल्याला मदत नाही मिळाली ना तर सगळ्यात जास्त त्रास तो होतो. म्हणजे मला डेंग्यू झालाय तरी मी एकही दिवस सुट्टी नाही घेऊ शकले. नशीब की मला आता दसऱ्या दिवशी सुट्टी मिळाली. मग काय, मी घरातली दसऱ्या दिवशी पण माझ्याच्याने कामं होत नव्हती तरी पण दरवाजे पुसले वगैरे, स्वतःसाठी नाश्ता काढून घेतला. त्यानंतर मटकी भिजत घातली, कारण उद्यासाठी मला मटकी हवी होती म्हणून. तर मटकी भिजत घातली आणि भाजीला मला डब्याला न्यायला ना डाळीची आमटी बनवली आणि मटकी भिजत घालून ठेवली. तर डाळीला खूप छान कट आला होता. त्यानंतर मी ना कामावरनं येताना ना वडापाव खायला बसले होते. मला भूक खूप लागली होती, कारण मी दिवसभर काय खाल्लं नव्हतं. आणि इथून वडापाव खाल्ला, खूपच छान आणि टेस्टी होता. मला वडापाव फारच आवडतो खरं सांगायचं तर. आणि हे आहे चंदननगर आणि चंदननगरमध्ये ना काहीतरी कार्यक्रम होता होम मिनिस्टरचा. खूप लोक तिथे जमा झाले होते, पण माझ्याकडे वेळ नव्हता. मी खरं तर चंदननगरला गेले होते भाजी खरेदी करायला, पण नंतर कळलं की भाजी मार्केटमध्ये हे सगळं चालू आहे होम मिनिस्टर. मग मी काय थांबले नाही जास्त वेळ. तर अंश पप्पा तिथं थांबले होते, त्यांना बघायचा होता हा कार्यक्रम आणि ते कार्यक्रम बघण्यात खूप टाईमपास केले, पण मी आपले शांत उभी राहिले होते साईडला जाऊन. त्यानंतर ही आहे दुर्गा माता, खूपच सुंदर आहे. आणि हा आहे दसऱ्याचा दिवस. तर दसऱ्याच्या दिवशी मला ना हे सगळं करावं लागलं. मला उठून बसता येत नव्हतं, बसले तर उठता येत नव्हतं, पण काय करणार, बसून बसून काहीतरी केलंच पाहिजे. दसरा आहे, मुहूर्ताचा दिवस आहे म्हटल्यावर काम तर करणं गरजेचं आहे. आणि अंशू कपड्यांच्या घड्या मारत होता. ती वॉशिंग मशीन नवीन आणली आहे, तर अंशू पप्पा काही ऐकले नाही, त्यांना वॉशिंग मशीन पाहिजे होती म्हणून हट्ट करून बसले होते. खरं तर मला बोलवतही नव्हतं, मी चिडचिड करत होते म्हणून मी लक्ष दिलं नाही. तर मी फक्त माझं क्रेडिट कार्ड दिलं, म्हटलं जा बाबा काय करायचं ते करा. शेवटी ते मशीन घेऊन आले. आता आणखीन एक मस्त लोन माझ्यावरती सुरू झालं. तर त्यांचं क्रेडिट कार्ड आहे, माझं नाही. त्यांचं क्रेडिट कार्ड मी वापरते, पण क्लिअर तर मला करायचं आहे, त्यामुळे मला फारच टेन्शन आलं. तर तुम्ही तेवढं आपल्या ब्लॉगला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि छान आहे मशीन, सॅमसंगची आहे. तुम्हाला घ्यायची असेल तर लिंक दिलेली आहे मी. ही वॉशिंग मशीन उत्तम चालते. मला 1800 रुपयाचं क्रेडिट कार्डवरती डिस्काउंट मिळाला आणि माझी जुनी मशीन होती तिचे मला 2500 रुपये आले. म्हणजे टोटल मला मशीन ही आहे 22,500ची, पण मला पडली 16,000ला. तुम्हाला ही मशीन जी आहे ती घ्यायची असेल तर मला जे मी प्रोडक्ट इथे टॅग केले तिथे क्लिक करा आणि घ्या. चला बाय बाय.